या मतदार क्षेत्रामध्ये त्यांनी काय काय काम केलं हे थोडक्यामध्ये आपल्याला सांगितलं. मी गेल्या 40 वर्षापासून अनेक वेळा चंद्रपूरला येण्याची मला संधी मिळाली. असे एकही क्षेत्र नसेल की ज्या क्षेत्रामध्ये सुधीर भाऊंनी चांगलं काम केलं नाही. केवळ सरकारच्या पैशातून नाही, तर मला आठवतं माझे मित्र रतन टाटा यांनी मला सांगितलं, ते आता नाही आहे, की सुधीर भाऊंनी मला चंद्रपूरच्या इंजिनिअरिंग कॉलेज करता आणि कॅन्सरच्या दवाखान्याकरता त्यांनी मदत मागितली आणि त्यांच्या आग्रहाखातर मी आमच्या ट्रस्टतर्फे त्यांना मदत केली. म्हणजे केवळ सरकारचा नाही, त्यांनी अतिशय उत्तम असं गार्डन या ठिकाणी उभं केलं, खेळाची मैदानं उभी केली, इंजिनिअरिंग कॉलेज उघडले, उद्योग आणले आणि ताडोबा हे आता जागतिक आकर्षणाचं केंद्र झालेलं आहे. रोज जर नागपूर विमानतळावरून सकाळी विमानं जेव्हा येतात त्यावेळी मोठ्या प्रमाणावर लोक हे विदेशातून विमानातून उतरतात आणि नागपूरला याकरता येतात की त्यांना ताडोबाला जायचं असतं. आज सकाळी माझा इंटरव्ह्यू एकेकाळी NDTVचे प्रमुख होते प्रणव राय, त्यांनी घेतला आणि त्यांनी मला सांगितलं मला ताडोबाला जायचं आहे. म्हणजे आज ताडोबा जगाच्या मॅपवर पोहोचवण्याचं काम खऱ्या अर्थाने कोणी केलं असेल तर वनमंत्री म्हणून सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी केलं. त्या भागामध्ये चांगले रिसॉर्ट बांधले आणि आता मला विशेष रूपाने आनंद आहे की मी सुधीर भाऊंना विनंती केली होती की ताडोबामधल्या ज्या गाड्या आहेत त्या आपण इलेक्ट्रिकवर जर कन्व्हर्ट केल्या तर धूरही होणार नाही आणि आवाजही येणार नाही आणि कुठल्या प्राण्यांनाही त्रास होणार नाही आणि आपण ही संख्या वाढवू शकू. दिल्लीतल्या एका पार्टीला या ठिकाणी आणल्यानंतर त्यांनी आता इलेक्ट्रिक कन्व्हर्शन पण सुरू केलं. म्हणजे आपल्या भागामध्ये नवीन नवीन विकासाच्या दृष्टीतून त्यांनी अनेक कार्यक्रम या ठिकाणी आखले. मला विश्वास आहे की महाराष्ट्रामधलं 80% फॉरेस्ट विदर्भात आहे, महाराष्ट्रातली 75% खनिज संपत्ती विदर्भात आहे आणि विदर्भातली 60-70% खनिज संपत्ती आणि वनसंपत्ती कुठे असेल तर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आहे.
सुधीर भाऊंनी आता नवीन काळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे. आपल्या इथे मोठ्या प्रमाणावर आपण 22 लाख कोटी रुपये खर्च करून पेट्रोल, डिझेल आणि फॉसिल फ्युएल इम्पोर्ट करतो. आज आपल्या इथे विशेष रूपाने हा जो कोळसा आहे, या कोळशाच्या गॅसिफिकेशन पासून आपण जवळपास 1.5 लाख कोटी रुपये देशात युरिया इम्पोर्ट करण्याकरता खर्च करतो. कोल गॅसिफिकेशन मधून कोळसा झाला पाहिजे, युरिया झाला पाहिजे आणि युरियाच्या बरोबर एक मिथेनॉल तयार होतो. तुम्हाला माहिती असेल की मी बंगलोरमध्ये अशोक लेलँडचे ट्रक आणि बसेस, 25 बसेस बंगलोरच्या मिथेनॉलवर चालणाऱ्या, 15% मिथेनॉल डिझेलमध्ये टाकून त्याचं मी इनॉग्रेशन केलं. आता डिझेलच्या ऐवजी मिथेनॉल अनेक ठिकाणी वापरायला सुरुवात झाली आणि मिथेनॉलचा भाव आहे 22 रुपये लिटर आणि डिझेलचा भाव आहे 110 रुपये लिटर. आणि मिथेनॉलच्या बरोबर आपण या ठिकाणी अमोनियम नायट्रेट देखील बनवणार आहे. बल्लारपूरच्या भागात WCLने एक कोल माइन सिलेक्ट पण केलेली आहे आणि सुधीर भाऊंच्या प्रयत्नांमुळे त्या ठिकाणी युरिया, मिथेनॉल, अमोनियम नायट्रेट आणि त्याचबरोबर DME. DME म्हणजे आपण जो गॅस वापरतो LPGचा, त्याच्यामध्ये 40% DME कोळशातून तयार झालेला आपण सिन गॅस वापरला तर गॅस सिलेंडरची किंमत 40% कमी होणार आहे. आणि हा प्रकल्प WCLने प्रस्तावित केलेला आहे. सुधीरभाऊ आले तेव्हा प्रल्हाद जोशी कोल मंत्री होते, तेव्हा सुधीरभाऊंनी त्यांच्याशी चर्चा केली, मी पण केली आणि लवकरच टेंडर काढून या भागामध्ये तो उद्योग जर सुरू झाला तर या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध झाल्याशिवाय राहणार नाही. मला अतिशय आनंद आहे की या काळामध्ये विशेष रूपाने आपल्याला सुधीरभाऊंनी उत्तम वन विकसित करण्याचा तर प्रयत्न केलाच, पण सुधीरभाऊंच्या आयुष्यामध्ये महाराष्ट्राचे वनमंत्री म्हणून त्यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केला. आता मला माहित नाही 12 कोटी झाले की किती झाले, आता
50 कोटी जागे 2550 स्क्वेअर किलोमीटरने ग्रीन.
50 कोटी झाडं लावणारा आणि या महाराष्ट्रामध्ये या योजनेची सुरुवात करणारा, पर्यावरणाकरता एवढा मोठा योगदान देणारा देशातला पहिल्या नंबरचा नेता कोणी असेल तर सुधीर भाऊ.
मी स्वतः आमच्या अधिकाऱ्यांना सुधीर भाऊकडे भेटायला पाठवलं की आपल्याला कशा प्रकारे रस्त्याच्या बाजूला झाडं लावता येतील, वाढवता येतील. या भागामध्ये सुधीर भाऊंचा एकच प्रकल्प, त्यांनी खूप प्रयत्न केले, सगळे केले, मी पण केले, पण फॉरेस्टमुळे अडकला आणि तो म्हणजे विमानतळाचा प्रकल्प आहे. या ठिकाणी सुधीर भाऊंनी सगळ्या ठिकाणी फॉरेस्ट, चंद्रपूरचा रिंग रोड नाही बांधता येत, अनेक अडचणी आहे आणि या प्रकल्पाकरता सुधीर भाऊंनी खूप प्रयत्न केले, पण फॉरेस्टवाल्यांनी ती जागा काही मिळू दिली नाही. या भागातला जो एअरपोर्ट आहे तो होऊ शकला नाही. आणि म्हणून माझी सुधीर भाऊंना विनंती आहे की मी ज्यावेळी शिपिंग मंत्री होतो त्यावेळी मी MPBS sea plane म्हणजे पाण्यावर उतरणारी विमानं देशात आणली. मी स्वतः मुंबईच्या समुद्रामध्ये उतरलो, ते विमान घेऊन मोदीजी गुजरात अहमदाबादवरून त्या ठिकाणून सरदार सरोवरापर्यंत विमानात गेले, ते पाण्यात उतरलं. तेव्हा आपल्या बाजूला हे इराई धरण आहे, इथे आता तुम्ही एक वॉटर पोर्ट तयार करा आणि 22 लोकांचं विमान पाण्यावर उतरेल अशी व्यवस्था करा, म्हणजे इथे येणाऱ्या टुरिस्टची संख्या वाढेल. आणि याचा जनक मीच असल्यामुळे याची सगळी परवानगी माहिती मी आपल्याला देणार आहे. आज आपल्या देशामध्ये असे रूट्स मंजूर झालेले आहेत उडान योजनेमध्ये की ज्यामध्ये पाण्यावर उतरणारे विमानं त्याला देखील सबसिडी मिळते आहे. त्यामुळे पुण्यापासून, मुंबईपासून डायरेक्ट चंद्रपूरला उतरता येईल पाण्यावर, अशा प्रकारची जर जलवाहतुकीच्या ऐवजी जलपाणी वाहतूक, जल आणि वायू वाहतूक अशी दोन्ही प्रकारचं MPBS sea plane ह्या ठिकाणी आलं तर खूप मोठं काम. ज्यावेळी ॲव्हिएशन मिनिस्ट्री याला परवानगी देत नव्हती तेव्हा मी त्यांना सांगितलं की तुम्ही ज्याला MPBS sea plane म्हणता त्याला मी फ्लाइंग बोट म्हणतो आणि बोटीचा कायदा करण्याचा मला अधिकार आहे. पाण्यावरून बोट गेली आणि हवेत उडली मग तुम्ही येता, पाण्यावर मी आहे, म्हणजे तुम्ही आणि मी दोघेही डिपार्टमेंट आहोत, पण तुम्ही जर 3 महिन्याच्या आत नियम बनवले नाही तर मी फ्लाइंग बोटचा ऍक्ट पास करीन आणि मी मंजूर करून टाकेन.
3 महिन्यात त्यांनी मंजुरी दिली. त्यामुळे सगळ्या कायद्याचे क्लिअरन्स आहे. आणि मुंबईवरून डायरेक्ट चंद्रपूर म्हणजे ताडोबा अशी जर विमान वाहतूक सुरू झाली तर मला विश्वास आहे की विमानं भरून लोक मोठ्या प्रमाणात ताडोबामध्ये येतील. आणि पर्यटन हे असं क्षेत्र आहे की ज्या क्षेत्रामध्ये जवळपास 49% खर्च हा रोजगार निर्माण करण्याकरता होतो. या भागातल्या जनतेला रोजगार मिळाला पाहिजे आणि त्याकरता सुधीर भाऊंनी सतत तळमळीने काम केलेलं आहे. आणि म्हणूनच फॉरेस्ट अकादमी, वैद्यकीय महाविद्यालय, कॅन्सर उपचाराची सोय, SNDTचं सेंटर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुधीर भाऊंनी या भागातल्या आदिवासींकरता एवढं मोठं काम केलं आहे की सुधीर भाऊंच्याच प्रयत्नामुळे गोंडवाना युनिव्हर्सिटी निर्माण झाली आणि आज गडचिरोली जिल्ह्यातल्या तरुण आदिवासी मुलांना सगळ्या प्रकारच्या उच्च शिक्षणाची सोय उपलब्ध झाली. सुधीर भाऊंनी अजून एक मोठं काम केलं. आपल्या सगळ्यांची श्रद्धा ज्या तुकडोजी महाराजांवर आहे, लोकप्रबोधन चळवळीचे खऱ्या अर्थाने ते प्रणेते आहे, त्या तुकडोजी महाराजांचं नाव नागपूर विद्यापीठाला देण्याचं खरं श्रेय कोणाला असेल तर ते सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना. त्यांनी विधानमंडळामध्ये हा प्रस्ताव मांडला आणि मंत्री झाल्यानंतर सातत्याने त्याचा त्यांनी पाठपुरावा केला. आज या चंद्रपूर जिल्ह्याचा, गडचिरोली जिल्ह्याचा मोठा विकास आज त्यांनी केला आणि तो आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. बांबूवर मोठं काम त्यांनी केलं, बांबू शिल्प आणि आता बांबूपासून CNG तयार व्हायला लागला, बांबूपासून इथेनॉल तयार व्हायला लागलं. आपला शेतकरी केवळ अन्नदाता नाही तर आपला शेतकरी हा ऊर्जादाता आणि इंधनदाता झाला आहे. आणि केवळ आता ऊर्जा आणि इंधनदाता नाही आहे, तर आता आम्ही पंजाब हरियाणामध्ये तणसापासून, बांबूपासून डांबर बनवायला सुरुवात केली आहे. आणि पानिपत जिल्ह्यामध्ये, हरियाणामध्ये आपल्या तणसापासून 1 लाख लिटर इथेनॉल, 150 टन बायोबिटुमिन आणि 88,000 ton per year bio aviation fuel म्हणजे हवाई इंधन तयार होणार आहे. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की परवा नागपूरचं एअरपोर्टचं जेव्हा भूमिपूजन झालं तेव्हा मी डिक्लेअर केलं की नागपूरच्या विमानतळावरून जेव्हा पहिलं विमान उडेल ते विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर उडेल.
तुम्ही जेवढे लोक इथे बसल्या, तुम्ही मोटरसायकल, स्कूटर आणि कारमध्ये जेवढे पेट्रोल वापरणारे आहे त्या सगळ्यांच्या गाडीत आम्ही तयार केलेलं 20% इथेनॉल आहे. आता तांदुळापासून, मक्यापासून, गव्हापासून, तणसापासून, बांबूपासून, शुगरकेन ज्यूसपासून, मोलायसेसपासून बायो इथेनॉल तयार होऊन आलेला आहे. आणि माझ्याकडे नागपूरला गाडी आहे, ही शेतकऱ्यांनी तयार केलेल्या 100% इथेनॉलवर चालणारी टोयोटो कंपनीची जगातली पहिली इनोव्हा माझ्याकडे नागपूरला आहे आणि दिल्लीलाही आहे. आणि आपल्या देशामध्ये हळूहळू शेतकरी हा केवळ गहू, मका, तांदूळ, ज्वारी लावून श्रीमंत होऊ शकत नाही. आपला शेतकरी हा इंधनदाता झाला पाहिजे, या देशातलं प्रदूषण कमी झालं पाहिजे आणि खरं म्हणजे स्मार्ट शहर नाही, स्मार्ट विलेज तयार झाले पाहिजे आणि शेतकरी सुखी, समृद्ध, संपन्न झाला पाहिजे, हेच आमचं धोरण आहे. आणि म्हणून टेक्नॉलॉजीचा उपयोग करून सगळं बदलत आहे. आणि मला आनंद आहे की 2014 पूर्वी या जिल्ह्यात एकही किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग नव्हता, पण 2014 नंतर या 10 वर्षात 474 किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग नव्याने तयार झाला. याचं खऱ्या अर्थाने श्रेय कोणाला असेल तर सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि हंसराज अहिर या दोघांना आहे. त्यांनी सातत्याने या भागामध्ये माझ्याकडे मागणी केली. आज 5,000 कोटी रुपयाची राष्ट्रीय महामार्गाची 14 कामं मंजूर आहे, 10 कामं पूर्ण झालेली आहे आणि 4 कामं प्रगतीत आहे. 920 कोटी रुपयाची CRFच्या अंतर्गत जवळपास 14 कामं मंजूर. केवळ विधानसभा क्षेत्र जे आहे बल्लारपूर सुधीर भाऊचं, या मतदारसंघात केवळ 2,500 कोटी रुपये मी मंजूर केले 10 वर्ष, 2,500 कोटी. बामणी ते राजुरा, लक्कडकोट ते स्टेट बॉर्डर 33 किलोमीटर 1,067 कोटी रुपये. Ambuja UltraTech Dalmia cement factory असल्यामुळे आपण या ठिकाणी मोठा गोविंदपूर राजुरा हा 1,111 कोटी रुपये. अनेक ठिकाणी फॉरेस्ट वाईल्ड लाईफच्या अडचणी आहेत, त्या सोडवत आपण 61% काम पूर्ण केलं. कोरपनामध्ये अंडरपास होता, सुधीर भाऊंनी मला सांगितलं की इथे फ्लायओव्हर पाहिजे. मी आज या ठिकाणी आपल्याला सांगताना आनंद होतोय की मी आधीच इथे येण्याच्या आधीच, इलेक्शन लागण्याच्या आधी 178 कोटी रुपयाचा फ्लायओव्हर कोरपनाला मंजूर केलेला आहे.
त्याचबरोबर दुसरा गडचांदूर इथे त्यांनी या फ्लायओव्हरची मागणी केली, तोही पण ॲन्युअल प्लॅनमध्ये मंजूर केलेला आहे, हे मी या ठिकाणी घोषित करतो. या रस्त्याची कामं करत असताना जलसंवर्धनाची कामं करण्याचा प्रयत्न आम्ही केला. या ठिकाणी 44 नाल्यांचं खोलीकरण केलं, 10 ठिकाणी तलावाचं खोलीकरण केलं आणि 42,000 क्युबिक मीटर इतकी माती काढली, ती रस्त्यात टाकली आणि पाण्याची स्टोरेज कॅपॅसिटी वाढवली. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात, या मोठ्या प्रमाणावर जलसंवर्धनाचं काम या ठिकाणी झालं. मी 1000 अमृत सरोवर महाराष्ट्रात बांधले. मला 9 डॉक्टरेट मिळाल्या, डिलिट्स मिळाल्या आणि त्यापैकी 5 डॉक्टरेट ज्या आहे त्या जलसंवर्धनावर आणि कृषी विज्ञानावर मिळाल्या. राजुरा तालुक्यामध्ये अहेरी तलाव, अरबी तलाव, कोरपणामध्ये नारंडा तलाव, कोरपणा तलाव, सोनुर्ली तलाव, हेटी तलाव, धुनकी तलाव आणि त्याचबरोबर धामणगाव नाला, अलनखुर्द नाला, वाडगाव नाला आणि अनेक नाले रुंदीकरण केलं, खोलीकरण केलं. त्यामुळे त्या आसपासच्या विहिरींना आता कमीत कमी 24 तास पाणी उपलब्ध होईल एवढं पाण्याचा साठा जमिनीमध्ये संचयित झाला आणि ज्यातून या भागातला शेतकरी समृद्ध आणि संपन्न होणार आहे. मला आताच सुधीर भाऊंच्या प्रयत्नामुळे आपल्या इथे समृद्धी महामार्गाला चंद्रपूरला जोडल्या जाणार आहे आणि त्याची अलाइनमेंट मी पाहिली आहे आणि त्यामुळे त्याचं जे घुग्घुसजवळ एक मोठं इंटरचेंज देण्यात आलं आहे आणि त्या इंटरचेंजपासून चंद्रपूर शहरापर्यंत 11 किलोमीटरचा कनेक्टर दिला आहे. लँड ॲक्विजिशन पण सुरू झाला आहे. त्यामुळे त्यामध्ये जोडून नवीन रस्ता बांधून चंद्रपूरचा बायपास ही जी मागणी आहे बाहेरच्या बाहेर करण्याची, ती पण मी पूर्ण करणार असा विश्वास आपल्या सगळ्यांना देतो. सुधीर भाऊंनी या भागाचा सर्वांगीण विकास केला. सुधीर भाऊंनी या भागामध्ये सामाजिक, सांस्कृतिक, पर्यावरणाच्या क्षेत्रामध्ये उत्तम काम केलं, उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप केलं आणि महाराष्ट्रामध्ये ज्या आमदारांनी आपल्या मतदार क्षेत्रात सगळ्यात चांगलं काम केलं अशी जर स्पर्धा ठेवली तर त्या 5 आमदारामध्ये सुधीर भाऊचा नंबर वरती लागल्याशिवाय राहणार नाही, एवढं काम.
आम्ही नेहमी म्हणतो की कुठलाही व्यक्ती हा जात, पंथ, धर्म, भाषा यांनी मोठा नाही होत, त्याच्या कामाने मोठा होतो. आपण बाबासाहेब आंबेडकरांची जात पाहतो का? आपण छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांची जात पाहतो का? आपण तुकडोजी महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, गाडगे महाराज यांची जात पाहतो का? नाही पाहत. कारण माणसाचं मोठेपण त्याचं कर्तृत्व आपण पाहतो. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे. मानवतेच्या आधारावर हा समाज निर्माण झाला पाहिजे. पण मधल्या काळामध्ये जाती पातीचं विष कालवण्याचा प्रयत्न झाला. मागच्या निवडणुकीमध्ये हा प्रचार केला गेला की भारतीय जनता पार्टी निवडून आली तर बाबासाहेबांचं संविधान बदलवणार आहे. बाबासाहेबांचं संविधान बदलवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आम्ही बदलवणार नाही आणि कोणाला बदलवू देणार नाही. पण जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो. मी लॉ ग्रॅज्युएट आहे. मी तुम्हाला आम्हाला लॉमध्ये तिसऱ्या वर्षाला संविधानाचा पेपर होता. संविधान 4 भागामध्ये आहे. पहिल्या भागामध्ये संविधानाचे मूलभूत तत्व आहेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये एक मोठी केस चालली होती, केशवानंद भारती, आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि 10 न्यायमूर्ती असं 11 जणांचं खंडपीठ होतं. आणि त्या खंडपीठाने निर्णय दिला होता की salient features of the constitution cannot be change, घटनेचे मूलभूत तत्व बदलू शकत नाही. घटनेचे मूलभूत तत्व कोणती होती? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right, हे तर कोणी बदलवू शकत नाही. मग घटनेमधले ज्या 3 पार्ट आहेत हे मूलभूत तत्व होती, प्रिएम्बल. आता जे बाकीच्या 3 पार्टमध्ये आहे, ही घटना अलाहाबाद हायकोर्टाचा निर्णय लागल्यानंतर इंदिरा गांधींच्या विरोधात गेल्यानंतर ज्यांनी बाबासाहेबांच्या संविधानाला उद्ध्वस्त केलं, तोडमरोड केलं, त्याच्या धज्जिया उडवल्या, ती congress पार्टीचे राजकुमार आता लाल संविधानची प्रत घेऊन गावोगावी हिरून राहिले.
बाबासाहेबांचं संविधान तोडायचं पाप कोणाचं आहे? congress पार्टीचा. आणि ज्यावेळी 77 साली जनता पार्टीचं राज्य आलं तेव्हा आम्ही पुन्हा एकदा ते सगळी कलमं रद्द करून संविधान पुन्हा चांगलं करण्याचं काम जनता पार्टीच्या काळात केलं. आपल्याकडे मराठीमध्ये म्हणा ना की चोराच्या उलट्या बोंबा, तसा आहे, उलटा चोर कोतवाल को डाटे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये दलितांच्या मनामध्ये विष घालून त्यांना भडकवण्याचा प्रयत्न केला. मुसलमानांना सांगितलं कि ये bjp वाले खतरनाक है, चुन कर आएंगे तो आपको कटवा देंगे, पाकिस्तान भिजवा देंगे, सुरक्षित रहना है तो पंजे पर मोहर लगाओ. भारत सरकारच्या 67 योजना आहेत, आयुष्य योजना आहे, उज्ज्वला योजनामध्ये 9.5 कोटी लोकांना गॅस सिलेंडर, गॅस शेगड्या दिल्या आहेत. लाडकी बहन योजना महाराष्ट्र सरकारची सुरू आहे. एका तरी योजनेमध्ये असं कुठे लिहिलं आहे का की दलित आणि मुसलमानांना अर्ज करू नये, असं लिहिलं आहे कुठे? सगळ्या योजनांचा फायदा सगळ्यांना मिळून राहिलेला आहे. आम्ही कधीही अशा प्रकारचं कुठलंही काम केलेलं नाही. सबका साथ, सबका विश्वास, सबका प्रयास और सबका विकास हेच सूत्र घेऊन आम्ही काम केलं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सुधीर भाऊंनी कधी जातीवाद नाही केला, कधी सांप्रदायिकतेचा वाद नाही केला. आणि आम्ही नेहमी हेच शिकलो आहे की जो मत देईल त्याचंही काम करू, जो देणार नाही त्याचंही काम करू. हे राजकारण आम्ही नाही करणार. आणि म्हणून आपलं भविष्य बदलवणारा या चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या या भागाच्या विकासाकरता तळमळीने काम करणारा एक लोकनेता म्हणून, ज्यांनी पर्यावरणापासून, शिक्षणापासून, स्वास्थ्य क्षेत्रापासून, उद्योगापर्यंत, शेतकऱ्यांपासून, सिंचन योजनेपर्यंत अगदी असं एकही क्षेत्र सोडलं नाही ज्या क्षेत्रात चांगलं काम केलं नाही, असा आदर्श लोकप्रतिनिधी सुधीर भाऊच्या रूपाने आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीत सुधीर भाऊचं भविष्य निश्चित नाही होणार. जर तुम्हाला तुमचं भविष्य बदलवायचं असेल तर खऱ्या अर्थाने माझ्यासमोर बसलेल्या चंद्रपूर जिल्ह्याच्या भविष्याचा निर्णय होणार आहे. नाही तर आहेच, एक पाव डटाव गरिबी हटाव. दारू सुरू झाली आता आणि तो धंदा सगळा तेजीत आहे. ना जात पर ना बात पर, इंदिरा जी की बात पर मोहर लगेगी हाथ पर. अपने बाप का माल है, जितना खींचना है उतना खींचो, एक पाव डटाव गरिबी हटाव. आणि निवडणूक आली का ते तमाशातले चोनके जसे बोलतात ना, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये, अरे काय एक पाव डटान गरिबी हटाव.
मला काही नावं घ्यायची नाहीये कोणाची, पण या देशाच्या मूलभूत विकासामध्ये हा देश बदलला पाहिजे. हिंदुस्थान आत्मनिर्भर भारत झाला पाहिजे. जगातली तिसरी महान आर्थिक महाशक्ती झाला पाहिजे. 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी झाला पाहिजे. गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण झालं पाहिजे. तरुण मुलाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि सुखी, समृद्ध, संपन्न हिंदुस्थान, महाराष्ट्र, विदर्भ आणि चंद्रपूर, गडचिरोली जिल्हा झाला पाहिजे. हे स्वप्न उराशी बाळगून काम करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्यापैकी सुधीर भाऊ आहे. आणि म्हणून या निवडणुकीतून त्यांना प्रचंड मताने विजयी करा. कमळाच्या फुलाची बटन ही पहिल्या नंबरवरच आहे, ती बटन दाबून त्यांना विजयी करा. आणि या चंद्रपूर जिल्ह्याचा आज जेवढा विकास आहे, मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की पुन्हा सुधीरभाऊ निवडून येणार आहे, पुन्हा मंत्री होणार आहे आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासाची ट्रेन ही बुलेट ट्रेन आज आहे त्यापेक्षा 3 पटीनी जोड जोड दौडणार आहे. अभी तक जो हुआ वो तो ट्रेलर था, असली फिल्म शुरू होना बाकी है. आणि म्हणून सुधीर भाऊंना विजयी करा आणि चंद्रपूर जिल्ह्याला महाराष्ट्रातला प्रगतिशील, समृद्ध, संपन्न म्हणून पहिल्या नंबरचा जिल्हा करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांना समर्थन द्या, ही विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद, नमस्कार.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.